नमस्कार, मी भारती. पांढरे शुभ्र असे वेपर्स कुरकुरीत तळल्यानंतर अजिबात मऊ पडणार नाही असे वेपर्स बनवण्यासाठी आपण आज घेतलेले आहेत दोन किलो बटाटे. बटाटे स्वच्छ मी असे पाण्याने धुवून घेणार आहे. पाण्यामध्ये मी घालून घेतले आणि भिजत घातले होते. बटाट्यांना माती चिकटलेली असते, माती आपण व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे आणि आता मी बटाट्यांच्या साली काढून घेणार आहे. स्लायसरच्या मदतीने सर्व मी साली काढून घेणार आहे सर्व बटाट्यांच्या. हे बटाटे किसल्यानंतर आपण साल काढल्यानंतर एक पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि हे उघडे न ठेवता पाण्यातच आपल्याला टाकायचे आहेत की जेणेकरून आपले बटाटे हे लालसर पडणार नाहीत. साल काढल्यानंतर प्रत्येक बटाटा साल काढून झाल्यानंतर मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये भिजवून ठेवत आहे, कारण बटाट्यांना स्टार्च खूप प्रमाणात असतात आणि ते पाण्यामुळे निघून जातात. सर्व बटाटे मी अशाच पद्धतीने सोलून घेणार आहे, त्यांची सर्व साल काढून घेणार आहे. पूर्ण साल काढायची आहे, कुठेही साल टळलेली नसावी. मी जवळूनही तुम्हाला बटाट्याची साल काढून दाखवत आहे. मी दोन किलो बटाटे घेतलेले आहेत, तर तुम्ही जास्त प्रमाणातही घेऊ शकता. आणि सर्व बटाट्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. तर मी जे पातेलं घेतलेलं होतं ते लहान पडत होतं म्हणून मी मोठ्या पातेल्यात बटाटे घालून घेतले आणि स्लायसर घेतलं आहे. तर बटाट्याचे काप करण्यासाठी जे वेपर्स बनवण्याचं मशीन घेतलं आहे तर त्यावरती बटाटा आडवा न ठेवता मी लांबट सपाट असा बटाटा ठेवलेला आहे की ज्यामुळे आपले बटाट्याचे काप हे मोठे मोठे तयार होतील आणि काप तयार झाल्यानंतर लगेचच पाण्यातच जातील याची दक्षता घ्यायची आहे. मी खाली परातीत पाणी घेतलं आहे आणि वरून वेपर्स तयार करून घेत आहे की जेणेकरून वेपर्स आपले उघडे पडणार नाहीत. पाण्यामध्ये बुडेपर्यंत आपल्याला वेपर्स सर्व तयार करून घ्यायचे आहेत. सर्व बटाट्याचे काप मी तयार करून घेतलेले आहेत.
आणि हे बटाट्याचे काप आपण दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर बटाट्याचे काप सर्व स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर मी मिठाचं पाणी घातलेलं आहे धुण्यासाठी आणि थोडीशी तुरटी होती माझ्याकडे तीही टाकलेली आहे. आणि एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करत ठेवलं आहे, त्यात मी मीठ घालून घेतलं आहे. दोन किलो बटाट्यांसाठी एक चमचा मीठ पुरेसं होतं. आणि बटाट्यांचे काप हे बुडतील इतपत पाणी आपल्याला ठेवायचं आहे, परंतु माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं म्हणून मी दोन वेळा थोडे थोडे वेफर्स शिजवून घेणार आहे. तर जोपर्यंत आपलं पाणी गरम होत होतं तोपर्यंत मी दोन तीन पाण्यांनी तीन पाणी जेमतेम मी पूर्ण तीन पाण्यांनी स्वच्छ असे बटाट्याचे काप धुवून घेतलेले आहेत. आणि तुरटीचा खडा सापडल्यानंतर तोही या पाण्यामध्ये फिरवून घेतलेला आहे. मी बटाट्याचे काप केल्यानंतर लगेचच शिजवायला घेतलेले आहे. तर पाणीला उकळी आल्यानंतर पाण्यामध्ये मी बटाट्याचे काप घालून घेतलेले आहेत. बटाटा वेफर्स हे आपल्याला जास्त प्रमाणात ही शिजवायचे नाही आहेत. जेमतेम मी पाच सात मिनिटांसाठी हे बटाटा वेफर्स पूर्ण शिजवून घेतलेले आहेत. बटाट्याचे काप शिजवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर बटाट्याचे काप कसे शिजले हे तपासून बघण्यासाठी बटाट्याचा एक काप घेऊन त्याची घडी घालून बघावी. घडी घातल्यानंतर बटाट्याचं काप हे तुटला नाही की समजावे बटाट्याचे काप हे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर आता आपले बटाट्याचे काप हे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर मी झाऱ्याच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये हे बटाट्याचे काप काढून घेणार आहे. गाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहे की जेणेकरून सर्व पाणी निथळून जाईल. आणि राहिलेलेही बटाट्याचे काप मी दुसऱ्या एका पसरट भांड्यामध्ये शिजत घातलेले आहेत. हेही व्यवस्थित असे शिजलेले आहेत, बघू शकता मी घडी घालून दाखवलेली आहे तुम्हाला. घडी घातल्यानंतर बटाट्याचे कापाला तडा गेला नाही, म्हणजेच आपले बटाट्याचे काप व्यवस्थित असे शिजले समजावे. आणि सर्व काप मी पाणी निथळून घेतलेले आहेत आणि फॅनमध्येच घरातच एका साडीच्या कपड्यावरती सुकवत घातलेले आहेत. सर्व काप एक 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 पसरवून दिलेला आहे. अशा पद्धतीने सर्व बटाट्याचे काप मी पसरवून दिलेले आहेत. तर दोन तासामध्येच किती सुकले आहेत बघू शकता तुम्ही बटाट्याचे काप. आणि दोन दिवस उन्हात कडकडीत वाळवून घेतले, म्हणजे आधी मी फॅनमध्येच वाळवले, नंतर फक्त दुसऱ्या दिवशी ऊन दाखवून घेतलं आणि ऊन दाखवल्यानंतर तयार झालेले आहेत आपले बटाटा वेफर्स पिवळे धमक असे, लाल अजिबात पडलेले नाहीत. आता मी तुम्हाला तळूनही दाखवणार आहेत हे वेफर्स. तर मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवण्यासाठी ठेवलं आहे आणि वेफर्स तळून दाखवलेले तयार झालेले आहेत आपले पांढरे शुभ्र असे बटाटा वेफर्स. खूप छान अशी चव आलेली होती आणि कुरकुरीत असे, अजिबात लाल झाले नाहीत, मऊही अजिबात पडले नाही पडलेले नाही आहेत.
दुसरेही मी वेपर्स तळून दाखवलेले आहेत. तयार झालेले आहेत आपले छान असे बटाटा वेपर्स. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.